सेलू शहरातील श्री केशवराज बाबासाहेब विद्यालयातील महाराष्ट्र शासनाचा राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक योगेश डवारे यांना दोन हजार तेवीस सालाचा शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला होता. या प्रसंगी संस्थेने केलेल्या सत्कार समारंभ प्रसंगी त्यांनी बक्षिसातून मिळालेल्या रकमेतून दहा हजार रुपयाची पुस्तके आपल्या शाळेला शाळेच्या ग्रंथालयास देण्याचे जाहीर केले होते. मंगळवार सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी एका कार्यक्रमात ही पुस्तके शाळेच्या ग्रंथालयास भेट देऊन एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. यावेळी संस्थेचे सचिव महेश खारकर, कोषाध्यक्ष अभय सुभेदार, सदस्य जयंत डिग्रसकर, डॉक्टर प्रवीण जोग, प्रवीण मानकेश्वर, विष्णू शेरे पाटील, बळीराम डवारे, मुख्याध्यापक बालासाहेब हळणे, सिद्धार्थ येडके आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी शिक्षक योगेश डवारेसह त्यांच्या वडिलांचा सन्मान उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते ग्रंथालयाची फीत कापून उद्घाटन करण्यात आले. आपले मनोगत व्यक्त करताना शिक्षक योगेश डवारे म्हणाले की, आपण समाजाचे देणे लागतो व आपण आपल्या विद्यार्थ्यासाठी वाचनाचा समृद्ध खजिना खुला केला आहे, याचे मला समाधान वाटते. तर डवारे यांनी पुस्तकरूपी भेट देऊन आपल्या शाळेचे ग्रंथालय समृद्ध केले आहे, असे प्रतिपादन महेश खारकर यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. या प्रसंगी नरेश पाटील, कीर्ती कुलकर्णी, जयश्री सोन्नेकर, सर्जेराव सोळंके यांनी देखील शाळेच्या ग्रंथालयास पुस्तके दिल्याबद्दल त्यांचाही सन्मान करण्यात आला. सूत्रसंचलन नरेश पाटील यांनी केले, तर उपस्थितांचे आभार मुख्याध्यापक सिद्धार्थ येडके यांनी मानले.